जिल्हा पोलीस दलातून अनेक वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर 7 पोलीस अधिकाऱ्यांसह 10 पोलीस कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्तीचे आयोजन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सर्वांनाच मार्गदर्शन करत त्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे, तर काही कुटुंबियांना अश्रू देखील अनावर झाले होते. यात साक्री विभागाचे पोलीस उपअधीक्षक साजन रुपलाल सोनवणे, नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक अजय कुमार चव्हाण, पिंपळनेरचे पोलीस उपनिरीक्षक भाईदास मालचे, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल सैंदाने, साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक बाळू शंकर गायकवाड, पोलीस मुख्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल देवरे, धुळे शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोहन मंडले, धुळे शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नाना महिरे, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ कृष्णा शिंदे, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भगवंत पाटील, पोलीस मुख्यालयाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भाईदास देसले, थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नथ्थू इशी, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोहर दगा चव्हाण, सोनगीर पोलीस स्टेशनचे police head constable Kudrat Ali Ismail Sayyad, police मुख्यालयाचे head constable Digambar Gangaram Mahajan, police मुख्यालयाचे पोलीस नाईक कॉन्स्टेबल शांताराम जीवन माळी इत्यादी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने सेवानिवृत्त झाले आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अनिल साहेबराव देवरे, PSI, नेमणूक कंट्रोल रूम धुळे. यापूर्वी मी सोलापूर, पंढरपूर, सोलापूर, पंढरपूर, तिथून बदली धुळे, धुळे शहर पोलीस स्टेशन, निजामपूर, साक्री, नरडाणा आणि परत SP office, असं 37 वर्षाचं आमचं पूर्ण कालावधी संपलेला आहे नोकरीचा. आणि आज वयोमानानुसार आनंदाने रिटायर होतो आहे, त्यात मला अभिमान वाटतं. दीर्घ सेवा केल्यानं खूप चांगलं वाटतं आहे. बाकी विशेष नाही, चांगली कामगिरी केली आणि त्याच्यात माझ्या पत्नीचं खूप मोठा सहकार्य आहे. त्यांनी आम्हाला नेहमी प्रोत्साहन दिला, त्याबद्दल त्यांचंही खूप मोठं आभार, कौतुक.
मी पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल त्र्यंबक सैंदाने.
धुळे जिल्ह्यात 1984 रोजी पोलीस शिपाई म्हणून भरती झालो. त्यानंतर मी पोलीस मुख्यालय धुळे तालुका, सिंदखेडा, महामार्ग सुरक्षा पथक धुळे, सोनगीर पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा येथे असताना मी 2014 रोजी पोलीस उपनिरीक्षक म्हणून परीक्षा देऊन पास झालो व त्यानंतर धुळे तालुका पोलीस स्टेशन, वाचक साक्री, प्रभारी अधिकारी बॉम्बस्कट धुळे आणि 2021पासून ते आजपर्यंत महामार्ग पोलीस धुळे येथे प्रभारी अधिकारी म्हणून कामकाज पाहत होतो.
काही चुका सांगा.
आज रोजी मी 40 वर्ष सेवा पूर्ण करून पोलीस उपनिरीक्षक पदावर विना कलंक सेवानिवृत्त होत आहे. मला सेवा काळात 186 बक्षीस मिळून मला पोलीस महासंचालक पदाचे यांचे पदक प्राप्त आहे. मला दोन मुलं, एक मुलगी व माझे दोन्ही मुलं व जावई हे अभियंता आहेत, सूनबाई अभियंता आहेत. सर्व सर्व व्यवस्थित असून मी आनंदाने सेवानिवृत्त होत आहे. सेवा काळात पोलीस खात्याने मला जे सहकार्य केले त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद, नातेवाईकांचे धन्यवाद. आणि मी पोलीस खात्यात कर्तव्यनिष्ठेप्रमाणे कामकाज केले हे मला त्याचा गर्व आहे व यापुढेही मी असंच काम करत राहील. धन्यवाद.
असो, फॅमिली टाईम असो, अगदी तंतोतंत खरं होतं. या क्षणाची खूप दिवसांपासून ते वाट पाहत होते. भेटत आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. यापुढे वडिलांनी जी त्यांची स्वप्न राहिली ती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.